dharangaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पवन देसले यांनी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील गावांना भेटी दिल्या. भवरखेडे येथे गणेश मंडळाला भेट देताना ते बोलत होते. तालुक्यात एकूण नव्वद गाव असून त्यातील दहा ते बारा गावांमध्ये एक गाव एक गणपती आहे. एक गाव एक गणपती हे खरोखर कौतुकास्पद आहे आणि हा उपक्रमातून आपल्या गावात एकी आहे असे दिसून येते. यातून एकमेकांमध्ये मतभेद होण्याची शक्यता कमी असते. त्यांनी पोलीस पाटील रेखा नंदकिशोर पाटील व गावातील सर्व नागरिकांचे या उपक्रमाबद्दल कौतुक केले व पुढील वर्षी देखील असाच उपक्रम आपल्या गावात राबवावा यासाठी त्यांनी शुभेच्छा देखील दिल्या. आपण सर्वांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे अशी त्यांनी यावेळी प्रतिक्रिया दिली. यावेळी पोलीस पाटील रेखा नंदकिशोर पाटील, सरपंच सुनीता उगलाल पाटील, युवा सेना उपतालुका प्रमुख उगलाल पाटील, मराठा सेवा संघ उपतालुका प्रमुख दीपक रमेश पाटील, श्यामकांत पाटील, गिरीश पाटील, भूषण महाजन, गणेश मंडळाचे अध्यक्ष कमलेश पाटील, उपाध्यक्ष मनोज पाटील यांनी police nirikshak पवन देसले यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला.
एकूण एकोणनव्वद नव्वद गाव आहेत, त्यापैकी जवळजवळ दहा ते बारा असे गाव आहेत की त्यामध्ये फक्त एक गाव आणि एक गणपती आहे. तर मी तुमचं सर्व गावकरी आणि विशेषतः आपल्या पोलीस पाटील ताई रेखाताईंचं अभिनंदन करतो आणि गावाचंही अभिनंदन करतो की तुमच्या गावात एक गाव एक गणपती आहे, हे खरोखर प्रशंसनीय आहे. आणि एक गाव एक गणपती याचा अर्थ असा आहे की तुमच्या गावात एकी आहे, नाही तर मग बऱ्याच गावात गल्ली गल्ली गणपती असतात, त्यामुळे मग मतभेद होतात. परंतु ह्या एक गाव एक गणपतीवर असं दिसून आलं की तुमच्या गावात सगळे चांगले लोक आहेत आणि एकी आहे. आणि मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि अभिनंदन पण करतो मॅडमचं आणि संपूर्ण गावकऱ्यांचं की असंच पुढच्या वर्षी सुद्धा एक गाव गणपती ठेवा आणि पोलिसांना सहकार्य करा. तुम्हाला तुम्हाला जर भविष्यामध्ये काही वाटलं, काही अडचण असेल आणि तुम्हाला पोलीस प्रशासनाची काही मदत हवी असेल, तुम्हाला तुम्ही पोलीस पाटील मॅडम मार्फत किंवा गावकरी मार्फत माझ्या माझ्याशी संपर्क करा. मी सदैव तत्पर आहे.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी अजय बाविस्कर, dharangaon.